आठ सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. थोडंच वाचावं, पण त्याचं मनन आणि आचरण करावं. माया म्हणजे काय? तर जे परमात्म्याशिवाय असतं ती माया, जी दिसते आणि नसते ती सर्व माया. आपण जोपर्यंत नामस्मरणामध्ये आहोत तोपर्यंत आपण मायेच्या बाहेर आहोत, आणि जेव्हा त्याचं विस्मरण होतं तेव्हा आपण मायेच्या अधीन आहोत असं समजावं. सर्व काही करण्यामध्ये आहे, सांगण्यात आणि ऐकण्यात नाही. निर्गुणाचं कितीही वर्णन केलं तरी निर्गुण रूप समजायचं नाही. म्हणून सगुण रूपच आपण पाहावं आणि त्याचंच पूजन करावं. मी निर्गुणाची उपासना करतो असं जो म्हणतो त्याला खरं म्हटलं म्हणजे निर्गुण हे काय आहे ते समजलंच नाही, कारण तिथं सांगायलाच कोणी उरत नाही. एकानं मला सांगितलं की मी सर्व वेदांत ग्रंथ वाचलेत. त्यावरती मी त्याला म्हटलं की तर मग तुम्हाला समाधान मिळालंच आहे. त्यावर तो म्हणाला तेवढंच काय ते मिळालं नाही. मग एवढं वाचून काय उपयोग झाला सांगा? आपल्याला त्या वेदांताला घेऊन करायचंय काय? आपण आपली भोळी भाबडी भक्तीच करावी. देवाला अनन्य शरण जाऊन त्याचं नामस्मरण करत जावं, म्हणजे सगळं काही मिळतं. जो जेवायला बसतो तो माझं पोट भरावं असं कधी शब्दानं म्हणतो का? पण जेवण झालं की आपोआपच पोट भरतं. आपण ग्रंथांमध्ये जे वाचतो ते जर आचरणामध्ये आणलं नाही तर त्या वाचनाचा उपयोग काय? म्हणून आपण फारसं वाचनाच्या वगैरे नादी लागू नये, कारण त्यांना खरं साधन बाजूलाच राहतं आणि त्या वाचनाचाच आपल्याला अभिमान वाटू लागतो. म्हणून थोडंच वाचावं आणि त्याचं मनन करावं. शरीराच्या अगदी लहान भागाला लागलं तरी सबंध देहाला वेदना होतात. त्याप्रमाणे दिवसाची एक घटका जरी आपण भगवंताच्या स्मरणात घालवली तरी सबंध दिवस त्यामध्ये जाईल. आणि दिवसांचेच महिने, महिन्यांचंच वर्ष आणि वर्षांचंच आपलं आयुष्य बनलेलं असतं. या दृष्टीनं आपलं सर्व आयुष्य भगवंताच्या स्मरणात जाईल. प्रपंचाची आवड असू नये, पण प्रपंचातल्या कर्तव्याची आवड असावी.
प्रपंचातली कर्तव्य करणं हे पवित्र आहे खरं, पण त्यामध्ये गुंतून राहणं बरं नव्हे.
पवित्र आहे खरं, त्यामध्ये राहणं बरं नव्हे.
म्हणून आपण मनानं भगवंताचे होऊन राहावं.
म्हणून मनानं होऊन राहावं.
आपण मनापासून भगवंताला स्मरलं तर तो आपल्याला सुखासमाधानात ठेवल्याविना राहणार नाही.
मनापासून भगवंताला स्मरलं तो आपल्याला समाधानात राहणार नाही.
प्रपंचात सुखी होणं म्हणजे भगवंताचं होणंच आहे.
सुखी होणं म्हणजे भगवंताचं होणंच आहे.
देवाला मानावं आणि त्याला आवडेल तेच करावं, हेच परमार्थाचं सार आहे.
देवाला मानावं त्याला आवडेल तेच करावं, परमार्थाचं सार आहे.
देह केव्हा जाईल याचा नियम नाही, म्हणून वृद्धापकाळी नामस्मरण करू असं म्हणू नये.
जाईल याचा नियम नाही. म्हणून सकाळी नामस्मरण करू असं नये.
जानकी जीवन स्मरण जय जय राम.
स्मरण.